वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
ताईसाहेब, आज साहेबांचा जन्मदिवस आहे. साहेबांच्या चांगल्या कामाची पावती, भरभरून शुभेच्छा साहेबांना मिळत आहेत आणि साहेबांच्या नगरपालिका चिखली येथे सेवापूर्तीचं क्षण म्हणजे सेवानिवृत्त होत आहेत. काय सांगणार जनतेला दोन शब्द ताई आजच्या जन्मदिनी साहेबांच्या?
काही नाही, ते चिखलीतच आहे आणि खूप 27व्या वर्षीच नगरपालिकेत लागले.
20व्या वर्षी.
20व्या वर्षी. त्याच्यामुळे त्यांची खूप सर्व्हिस झालेली आहे आणि चिखलीच्या लोकांनी पण त्यांना भरपूर सहकार्य दिलं, त्यांना आपलंच मानलं. आता त्यांचं पुढचं आयुष्य सगळं त्यांना आशीर्वादच सगळ्यांचे लाभो आणि निरोगी आयुष्य त्यांना लाभो, अशा शुभेच्छा मी त्यांच्या निवृत्तीच्या प्रसंगी देते.
आणि जन्मदिनाच्या?
जन्मदिनाच्या पण खूप खूप शुभेच्छा.
Thank you. साहेब, आज आपला जन्मदिन आहे, भरभरून शुभेच्छा मिळत आहेत. ही आपल्या चांगल्या कामाची पावती आहे आणि आज सेवानिवृत्त होतात. दुधात साखर आहे, एका डोळ्यामध्ये हसू आहे आणि एका डोळ्यामध्ये रडू आहे, असं या क्षणी वाटतं. काय सांगणार जनतेला दोन शब्द?
काही नाही, सर्वांचं सहकार्य लाभलं मला, चांगलं आयुष्य गेलं, चांगली नोकरी गेली. सर्वांना धन्यवाद, सर्वांना शुभेच्छा आजच्या दिवशी.
Thank you साहेब. सोबत कार्य केलेलं आहे, तुम्ही सेवानिवृत्त झालात, अजूनही कार्य करताय जनतेसाठी आणि साहेबांचा आज जन्मदिन आहे, साहेब सेवानिवृत्त होतात, साहेबांबद्दल काय सांगणार दोन शब्द?
साहेबांचा जन्मदिन चांगलं भरभराटीने जावं, चांगलं जावं आणि नगर परिषदमध्ये जे काम केलेले आहे, आम्ही दोघं मिळून काम केलेलं आहे. आम्ही एकाच परिवारातले आहे, आम्ही दोघं भाऊ सारखेच राहिलेले आहे. आमचा कोणताही वाद वगैरे काही झालेला नाही. आम्ही दोघंही असे एकत्र राहिलेले आहे का त्यांचा सगळा भाऊ स्वतः राहिलेला आहे, इतकं मी त्यांचा भाऊपाशी राहिलेला आहे आणि त्यांचं काम बी चांगले झालेलं आहे आणि लोकांचे लय प्रेम भेटलेलं आहे आम्हाला. नगर परिषदमध्ये आम्ही दोघंही एक साथ काम केलेले आहे. मी पहिले रिटायर झालेलो आहे, तर साहेब नंतर झालेले आहे. आज रोजी त्यांचं आमचं दोघांचे चांगले काम झालेलं आहे. आमचं दोघांचंही मिलन चांगलं झालेलं आहे. आमचा कोणताही असा विवाद झालेला नाही.
साहेबांचा आज जन्मदिन आहे, काय सांगणार?
दिवस आहे, चांगलं भरभराटीत जावं, चांगलं जावं आणि मी त्यांची शुभेच्छा जन्मतारीखची देतो आणि मुबारक जन्मदिन का मुबारकबाद देता हूँ मैं. इस बात की खुशी है मुझे.
व्हिडिओज घ्यायचा ना.
चला साहेब, पुन्हा एकदा कोटी कोटी हार्दिक शुभेच्छा सेवानिवृत्तीच्या आणि वाढदिवसाच्या.
इकडे साहेब तुमको.
इंगळे साहेब, जनतेला काय सांगणार?
साधारणतः 35 वर्षापासून आदरणीय साहेबासोबत आम्ही काम करतो आहोत. मी तरी ग्रामीण भागातून आलेला एक मुलगा होतो. साधारण माझा इथं आल्यापासून एक मोठ्या भावाची भूमिका आदरणीय साहेबांनी निभावलेली आहे. मला सांगायला काही लाज वाटणार नाही, अक्षरशः माझ्या पेहराव बदलण्यापासून आपल्या आदरणीय भालेराव साहेबांनी माझी काळजी घेतलेली आहे. आज साहेब सेवानिवृत्त होत असतील याचं एका बाजूनं वयाच्या हिशोबानं सेवानिवृत्त होणार आहे इथपर्यंत ठीक असलं तरी आम्हालाही त्यांची उणीव वारंवार भासणार आहे. कार्यालयात जेव्हा जेव्हा आम्ही जायचो किंवा हक्कानं आम्ही बांधकाम विभागात जाऊन साहेब हे करावं लागतं, तर ते साहेबांना नेहमी केलं, ही उणीव आम्हाला नेहमी भासणार आहे. साहेबांना वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो.
साहेबांना सेवानिवृत्तीबद्दल खूप खूप शुभेच्छा.
वाढदिवस आणि कोटी कोटी शुभेच्छा.